मराठी स्वागत आहे कोल्हापुरात पंचगंगा नदी घाटावर एक अघोरी प्रकार घडत असल्याची घटना समोर आली आहे एका महिलेला भूत असल्याच्या संशयावरून तंत्र मंत्राच्या सहाय्यानं पूजा केली जात होती घाटावर फिरायला आलेल्या काही नागरिकांनी याचा व्हिडिओ बनवला त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला दहा ते बारा जण मिळून या महिलेचं भूत काढत असल्याची माहिती प्रत्यक्ष दर्शिने दिली घाटावर सुरू असलेल्या या प्रकारामुळे भीतीचं वातावरण आहे मात्र या असल्या प्रकाराची प्रशासनाने दखल घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गीता हासुरकर यांनी केली आहे प्रकार घाटावरती दिसून आला काय आपलं निदर्शन असेल काय सांगायला समाजामध्ये अजूनही प्रबोधनाची गरज आहे वैज्ञानिक दृष्टिकोन न ठेवता आपण असे अघोरी प्रकार करत निघालेलो आहोत मला असं वाटतं की काल जो प्रकार तुम्ही बघितला तर अतिशय वाईट वाटलं मला त्या महिलेचं की तिच्या भोवती जे कुटुंब होतं ते अगदी हताशपणे बघत बसलं होतं आणि मांत्रिक तिच्यावरती काही मंत्रोपचार करत होते भंडारे अंगारे मारत होते लिंबू फिरवत होते आणि त्याच्यानंतर त्या बाईची जी हालचाल होती ती अंगात आल्यासारखी होती किंवा भूतं ज्याच्याप्रमाणे प्रतिकात्मक ओरडतात तशी तिची अवस्था होती पण तिला जर काही मानसिक आजार असेल तर त्याच्या माध्यमातून तिला त्रास होत असेल आणि मग त्यावेळेला ती आवाज तसे काढत असेल मला असं वाटतं की हा सगळा हातचलाकीचा प्रकार असतो भोंधू बुवा बाबांना आता ते पकडले जातीलच पोलिसांनी स्वतः फिर्यादी व्हावं आणि जे बोंधूबुवा बाबा आहेत त्यांचं प्रबोधन व्हावं त्यांनी समाजाला कसं वेठी धरलं हे सुद्धा आपण माध्यमाने दाखवावं इतर वेळेला आपण त्याचा शोध करत असतात माध्यमं मा की हे लिंबू मिरची किंवा जे अघोरी प्रकार होतात ते कोण करते आता तुम्हाला ते सापडलेले आहेत तर त्यांच्यावरती गुन्हे नोंद व्हावेत मला असं वाटतं त्या कुटुंबाचं प्रबोधन व्हावं त्या स्त्रीला चांगले उपचार मिळावेत एवढी मला अपेक्षा आहे तुम्ही काय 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 आता जे करणी भूतबाधा काढण्यासाठी लिंबू लागतो भंडारा लागतो जे जे काही त्यांनी आता ते अंधार होता त्याच्यामुळं तर ते, ते काही दिसलं नाही आता इथं आपण बघू शकता हे सगळे पदार्थ पडलेले आहेत आणि हे सगळे पदार्थ आमली आहेत रासायनिक आहेत त्याच्यामुळं नदीचं प्रदूषण होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरणारे हे घटक आहेत मला असं सारखं सातत्यानं वाटत असतं की ह्या लोकांचं प्रबोधन करण्यासाठी शासनानं सुद्धा विविध उपक्रम राबवावेत नद्या जिथं प्रदूषित केल्या जातात तिथं त्यांचं संरक्षण करण्यात यावं आणि असे जे मानसिक आजारी रुग्ण आहेत तर त्यांचे चांगल्या पद्धतीनं उपचार त्या कुटुंबानं सुद्धा करावं असं मी आव्हान करतो ही जी मूर्ती आहे खूप रेखीव आणि खूप सुबक आहे पण ही काय कुठं मूर्ती छाटलेली वगैरे नाही तर ही बनवून घेतलेली मूर्ती आपण बघू शकता खाली ह्याचा तळपण हिचे डोळे बघा तर एक दोन डोळे हिचे आहेत तर एक डोळा हिचा फोडण्यात आलेला आहे म्हणजे ज्या वेळेला भाणामतीचे प्रकार घडतात त्यावेळेला एखादी कोणतरी व्यक्ती समोर ठेवून ती आपल्यावर करणी करत असावी असा समज निर्माण करून ती व्यक्ती जर सापडत नसेल तर प्रतिकात्मकरित्या तिला असं बनवून घेतलं गे गेलं जातं आणि तिच्यावरती अघोरी उपाय म्हणून शारीरिक जखमा तिला केल्या जातात जेणेकरून जी व्यक्ती आपल्यावर करणी करत आहे तिला त्याचा त्रास व्हावा असं त्या लोकांना वाटत असतं आणि म्हणूनच एक प्रतिकात्मक असावं असं मला वाटतं अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून काय आव्हान आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून मी हेच आव्हान करीन की ह्या बोंधू बाबांची ही हातचलाकी आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जादूटोना अंतर्गत सारखे प्रबोधन करणारे कार्यक्रम आखले जातात ते आपण आपल्या जिथं जिथं गल्ली असतील किंवा गाव एरिया असेल तर तिथं ते कार्यक्रम ठेवले गेले पाहिजेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये बाबा कशी हातछलाकी करतात आणि ते तुम्हाला लक्षात येईल असे अघोरी प्रकार करताना कुणाला काही शारीरिक जखमा होत नाहीत पण आपल्या मनाचं समाधान होतं आर्थिक मानसिक भावनिक आणि कधी कधी शारीरिक सुद्धा आपल्याला त्याच्यामुळं अपाय होऊ शकतात तर अशा कुठल्याही अंधश्रद्धेमध्ये तुम्ही पडू नका तुम्ही औषधोपचार करा तुम्ही मनाचं काउन्सलिंग करण्यासाठी समुपदेशनाची आवश्यकता आहे ते समुपदेशन तुम्ही कारवाईबाबत अपेक्षा का कारवाई अशी आहे की आता तुम्हाला भोंधुबुवा बाबा सापडलेला आहे दरवेळेला तुम्ही माध्यम ती शोधत असता की कोण हे करतंय कोण हे करत आहे आता तुम्हाला तो बुवा बाबा साप सापडलेला आहे मला असं वाटतं त्यांना शिक्षा देण्यापेक्षा प्रबोधन केलं पाहिजे आपल्या माध्यमातून ते काय करतात आणि हे खरोखर करतात का कशासाठी हे तुम्ही शोधलं पाहिजे आणि हे माध्यम तुम्ही समाजापुढं आणून समाजाचं प्रबोधन तुमच्यामार्फतही झालं पाहिजे पोलिसांनी अशा घटकांवरती कायदेशीर कारवाई कर पोलिसांनी अशा घटनांच्यावरती स्वतः फिर्यादी होऊन मी मगाशीच म्हटलं की कारवाई करावी अंतर्गत काही कलमं आहेत ती लावता येतात का बघावं आणि त्याच्या माध्यमातून ती कलम त्यांच्यावरती लावावं आणि त्या कुटुंबाला बोलवून त्यांचं समुपदेशन करावं आणि त्या महिलेला व्यवस्थित औषधोपचार मिळावा एवढंच वाटतं थँक्यू